नवापूर तालुक्यातील सर्वप्रथम मराठी YouTube news channel Navapur Live News NLN, आपल्या हक्काचे व विश्वासाचे व्यासपीठ. नंदुरबार जिल्हा प्रशासन आणि पालकमंत्री ॲडव्होकेट माणिकराव कोकाटे व जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली सेठी यांच्या नेतृत्वाखाली मूळवाट हा महत्त्वपूर्ण उपक्रम सुरू झाला आहे. मनरेगा अंतर्गत आगामी 6 महिन्यांसाठी गावातच नियोजनबद्ध रोजगार उपलब्ध करून स्थलांतरामुळे होणारी गरिबी व आरोग्य समस्या सोडवण्याचा प्रशासनाचा निर्धार आहे. कामाअभावी स्थलांतर करावे लागल्यास नागरिकांनी ग्रामपंचायत, अंगणवाडीत नोंदणी करणे आवश्यक आहे. रोजगार आणि इतर समस्यांसाठी प्रशासनाने 1800 120 11211 मजदूर आणि 1800 3000 2852 महिला व बालक या दोन हेल्पलाईन सेवा सुरू केल्या आहेत. मूळवाट हा नंदुरबारला स्थलांतरमुक्त आणि आत्मनिर्भर बनवण्याचा सशक्त प्रयत्न आहे.
तुम्हान बादा बोही आणि पाहुन राम राम. आय नंदुरबार जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली सेठी. नंदुरबार ही आपू सुंदर मातृभूमी होय. आपू जिल्हो सुंदर आणि भारी आणि मायलो हाय. पेन रोजगार कमी हाय तियाल आज बी खूप लोक आन कुटुंबाहान आपू गाव सोडीन खूप दूर कामाला जा पडे. ई हंगामी स्थलांतर वेहे तिया नुकसान आपू बोहेन आन हाना पोयराहान वेहे. तिया हा तब्येत आन पोषणा खूप खराब परिणाम वेहे. पेन का रोजगार कामधंदो आपुन गावा मिलो लाग्यो तर केडलूज आपो पोंगो आणि कुटुंबो सोडा नाही पडे. या खातोर जिल्हा प्रशासनाय मूळ वाट ओ कार्यक्रम सुरू कियो हो. जिल्हा प्रशासनाय होंगे ऑफिसे साहेब इया आरी चर्चा कीने आगाडी 6 महिना खातोर मनरेगा कामाहा नियोजन कियो हो. आज बादा ग्रामपंचायतीम कामे तयार कीने नोक्की कीने नियोजन कियो हो. तिया खातोर केडाल बी कामे नाहा मिलते तियाल बाहेर राज्याम जा नाही पडे. ते बी गाव सोडीन बाहेर राज्याम जाच पड्यो ता मेहरबानी कीने आपू ग्रामपंचायतीम आणि आंगणवाडीम मुकरदम नाव आणि जिही कामाल जाहा तिया जिल्हा किंवा राज्या नाव नेखावीन जाजा. कारण तुम्हा जिही बी काम कया हा तिही कावी अडचण आलीच ता आमने हे जिल्हा प्रशासनाल तुमने हे मदत केनता आवी. तुमने हे काम धंदो नाही मिल्यो, रेशन नाही मिल्यो, दवाखाना आंगणवाडी सेवा मिलन अडचण आली, आपू गाव सोडीन कामुक जाते हे तिया जागा जबरदस्ती काम करत बेरी, कामू जागा बांधित होते बेरी, बाई महान त्रास देते बेरी, तर फक्त ओ मदती नंबर लागून 1800 120 11211 तुम्हा तक्रार सोडवू. या कार्यक्रमात हरेक माहाल रोजगार कामधंदो, सरकारी सेवा आणि महत्वा जानकारी मिलन खोतोर थेट मदती मार्ग खुला होय.
ग्रामपंचायतीम काम नाय रियो ता केली भी सामाजिक संस्था आणि मदत केनोरो केंडो भी माहू आणि बाय या नंबरोर फोन की शकते है. जनसाहस या संस्था हारी भागीदारी किने हेल्पलाइन चालू की है. मजदूर कामगार मदत नंबर 1800 120 11211. बायहूं आणि हाना पोयराहा खातोर मदत नंबर 1800 3000 2852. जिल्हा प्रशासन तुम्हा आरी मजबूती हिंकी उभो आहे. नंदुरबार, आपू गावांमुच रोजगार, काम धंदो आणि आशावादी भविष्य. राम राम, धन्यवाद.
Navapur Live News NLN, आपल्या हक्काचे व विश्वासाचे व्यासपीठ.